पश्चिम बंगालची राजधानी कोलकातामध्ये महिला डॉक्टरच्या हत्येचं प्रकरण सध्या देशभर गाजतंय. 31 वर्षांच्या ट्रेनी डॉक्टरवर अत्याचार करून तिची हत्या करण्यात आल्यामुळं संपूर्ण बंगालमध्ये संताप व्यक्त केला जातोय. एका सरकारी रुग्णालयात ही घटना घडल्यामुळं मेडिकलचे विद्यार्थी, डॉक्टर्स यांच्यासोबतच विरोधी पक्षही सरकारविरोधात चांगलेच आक्रमक झालेत. हातात पोस्टर्स घेऊन आरोपीला फाशीची शिक्षा द्यायची मागणी करत विद्यार्थ्यांकडून we want जस्टिसचे नारे देण्यात येत आहेत. या प्रकरणाची सीबीआय चौकशी करण्याची मागणीही आता जोर धरू लागली आहे. संदेशखाली प्रकरणानंतर आता या प्रकरणामुळं मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांच्या कारभारावर आता जोरदार टीका होताना दिसते. दरम्यान ममता यांनी हे प्रकरण फास्टट्रॅक कोर्टात चालवण्याचे आदेश दिले असून आरोपीला फाशीची शिक्षा देण्याबद्दलही भाष्य केलंय. पण या प्रकरणातल्या आरोपीचा शोध पोलिसांना फक्त एका ब्लूटूथ इयरफोनवरून लागलाय. महत्त्वाचं म्हणजे हा आरोपी पोलिसांचा सिव्हिल कर्मचारी असल्याचे आरोप होत आहेत. त्याच्या चौकशीत आणि पोस्टमॉर्टम रिपोर्टमधून धक्कादायक खुलासे समोर येत आहेत. त्यामुळे कोलकातामधल्या महिला डॉक्टरच्या हत्या प्रकरणावरून देशभरात संताप पाहायला मिळतोय. कोलकातामध्ये महिला डॉक्टरसोबत नक्की काय घडलं, पोलिसांनी आरोपीला कसं पकडलं आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये सरकार आणि प्रशासनावर काय आरोप होत आहेत, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. कोलकाताच्या श्याम बाजार परिसरातलं RG Kar hospital आणि मेडिकल कॉलेज पश्चिम बंगालमधल्या नामवंत सरकारी हॉस्पिटल्समध्ये या हॉस्पिटलचं नाव घेतलं जातं. मेडिकल कॉलेजही असल्यामुळं इथं फक्त पश्चिम बंगालच नाही तर देशाच्या विविध राज्यांतून विद्यार्थी वैद्यकीय शिक्षण घेण्यासाठी येतात. याच हॉस्पिटलमध्ये 31 वर्षीय महिला डॉक्टर चेस्ट मेडिसिन डिपार्टमेंटमध्ये PGच्या दुसऱ्या वर्षात शिकत होती. गुरुवारी 8 ऑगस्टच्या रात्री ती हॉस्पिटलच्या इमर्जन्सी वॉर्डमध्ये नाईट शिफ्ट करत होती. रात्री साधारण 2 वाजता तिनं आपल्या सहकाऱ्यांसोबत जेवण केलं आणि थोडा वेळ आराम करण्यासाठी ती इमर्जन्सी बिल्डिंगमध्ये तिसऱ्या माळ्यावर असलेल्या सेमिनार हॉलमध्ये गेली. त्यानंतर तिला कोणीही पाहिलं नाही. पण 9 ऑगस्टच्या सकाळी तिला बघून सगळ्यांनाच धक्का बसला. सकाळी 6 वाजता सेमिनार हॉलमध्ये ही महिला डॉक्टर बेशुद्ध अवस्थेत सापडली. धक्कादायक गोष्ट म्हणजे तिच्या अंगावर एकही कपडा नव्हता. होत्या त्या फक्त ठिकठिकाणी झालेल्या जखमा. तिच्या संपूर्ण शरीरातून रक्त वाहत होतं. तिला अशा अवस्थेत बघून सगळ्यांनाच धक्का बसला. तिच्यावर तातडीनं उपचार सुरू झाले, पण दुर्दैवानं तिचा मृत्यू झाला. या महिला डॉक्टरची हत्या झाल्याचा संशय व्यक्त करण्यात आल्यानंतर संपूर्ण कोलकातामध्ये हळहळ व्यक्त करण्यात आली. हॉस्पिटलचे डॉक्टर आणि विद्यार्थ्यांनी हॉस्पिटल प्रशासन आणि सरकारविरोधात संताप व्यक्त केला. रस्त्यावर उतरून त्यांनी आंदोलनाला सुरुवात केली. पीडितेला न्याय देण्यासाठी आरोपीला लवकरात लवकर शोधून त्याला फाशीची शिक्षा देण्याची मागणी त्यांच्याकडून करण्यात आली. सरकारी रुग्णालयात जर डॉक्टरच सुरक्षित नसतील तर रुग्णांचं काय, असे प्रश्न विचारले जाऊ लागले. डॉक्टर आणि विद्यार्थ्यांसोबतच भाजप, काँग्रेस, माकप अशा विरोधी पक्षातल्या नेत्यांनीही सरकारविरोधात हल्लाबोल केला.
ममता सरकार हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप भाजपचे मीडिया प्रमुख अमित मालवीय यांनी केला. आजवर महिलांवरील अत्याचारांच्या घटनांमध्ये ममता बॅनर्जी यांनी आरोपींना वाचवण्याचा नेहमीच प्रयत्न केलाय. बंगालची जनता असं किती काळ सहन करणार असं म्हणत मालवीय यांनी प्रकरणाची सीबीआय चौकशी करण्याची मागणी केली. तसंच भाजप नेते सुवेंदू अधिकारी यांनीही या प्रकरणी सीबीआय चौकशीची मागणी केली. त्यामुळं पोलिसांवर असलेला दबाव सातत्यानं वाढत होता. पीडितेची हत्या करणारा आरोपी शोधण्यासाठी पोलिसांनी जलद हालचाली सुरू केल्या. हॉस्पिटलच्या स्टाफसोबतच डॉक्टरांचीही चौकशी करण्यात आली. सेमिनार हॉलच्या बाहेर असलेलं CCTV footage तपासण्यात आलं. तेव्हा हॉस्पिटलचा एक कर्मचारी 9 ऑगस्टला पहाटे 4च्या दरम्यान सेमिनार हॉलमध्ये गेल्याचं CCTVमध्ये दिसून आलं. तसंच हा कर्मचारी शुक्रवारी सकाळी घाईघाईत हॉस्पिटलमधून बाहेर पडल्याचंही कळलं. पण त्या कर्मचाऱ्याचा चेहरा झाकलेला असल्यामुळं त्याची ओळख पटत नव्हती. त्यामुळं आरोपीला शोधण्याचं मोठं आव्हान पोलिसांसमोर निर्माण झालं. पण जेव्हा कर्मचारी हॉलमध्ये गेला तेव्हा त्याच्या कानात ब्लूटूथ इयरफोन होते. पण बाहेर पडताना त्याच्या कानात इयरफोन नसल्याचं पोलिसांच्या लक्षात आलं आणि पोलिसांना या प्रकरणातला सगळ्यात मोठा क्लू सापडला. पोलिसांनी घटनास्थळावर सापडलेलं ब्लूटूथ इयरफोन ताब्यात घेतलं आणि नाईट शिफ्टला असलेल्या सगळ्याच कर्मचाऱ्यांना चौकशीसाठी बोलावलं. त्यामध्ये तो कर्मचारी सुद्धा आला होता. पोलिसांनी सगळ्यांचे मोबाईल जप्त करून ब्लूटूथ इयरफोन कोणत्या मोबाईलला कनेक्ट होतोय हे बघायला सुरुवात केली. तेव्हा sanjay roy या कर्मचाऱ्याच्या मोबाईल फोनला ब्लूटूथ इयरफोन ऑटोमॅटिकली कनेक्ट झाल्याचं दिसून आलं. या पुराव्याच्या आधारे पोलिसांनी sanjay रॉयला संशयित आरोपी म्हणून अटक केली. त्यांना आपल्या गुन्ह्याची कबुली दिल्यानंतर त्याच्या विरोधात BNSच्या कलम 103(1) अंतर्गत हत्या आणि कलम 64 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान SIT स्थापन करून त्यामार्फत आता या संपूर्ण प्रकरणात अजून कोणाचा सहभाग आहे का याची चौकशी केली जाते. तसंच हॉस्पिटल प्रशासनाकडूनही 3 सदस्यीय समिती स्थापन करून चौकशी केली जाते. महिलेच्या अंगावर जखमा असल्यामुळं तिची हत्या होण्याआधी तिच्यावर अत्याचार झाल्याचा संशय पोलिसांना आला. पोलिसांनी महिलेचा मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवला तेव्हा त्यांचा संशय खरा ठरला. पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये डॉक्टर महिलेचा चेहरा आणि हातांवर गंभीर जखमा आणि ओरखडे असल्याच्या खुणा आहेत. तसंच पोट, डावा पाय, उजवा हात आणि ओठांवर गंभीर जखमा असल्याचं दिसून आलंय. आरोपी संजय हा ट्रेंड बॉक्सर असल्यामुळं त्यानं महिला डॉक्टरच्या चेहऱ्यावर इतक्या जोरात हल्ला केला की ज्यामुळं पीडितेच्या चष्म्याची काच तुटून ती डोळ्यात घुसल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. तिच्या मानेचं हाड मोडलेलं असल्यामुळं गळा दाबून तिची हत्या झाली असावी असंही पोस्टमॉर्टम रिपोर्टमधून स्पष्ट झालंय. 9 ऑगस्टच्या पहाटे 3 ते 5च्या दरम्यान ही हत्या झाल्याचा अंदाज वर्तवण्यात येतोय. दरम्यान आरोपी संजयला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली असून त्याची चौकशी केली जाते. दरम्यान 33 वर्षीय आरोपी sanjay roy हा पोलीस सिव्हिल व्हॉलेंटियर असल्याचं समोर आलंय. तो लोकांना पोलीस असल्याचं भासवत होता. त्यानं आपल्या स्कूटरवरही पोलिसांचं स्टिकर लावलं होतं. 2019मध्ये तो कोलकाता पोलिसात सिव्हिल व्हॉलेंटियर म्हणून रुजू झाला.
तेव्हापासून त्याची पोलिसांसोबत असलेली जवळीक वाढली होती. कोलकाता पोलीस कल्याण मंडळात त्याची नियुक्ती झाली होती. त्यानंतर संजयला r g kar medical college आणि हॉस्पिटलच्या पोलीस चौकीत पाठवण्यात आलं. पोलीस आणि रुग्णालयातील अधिकाऱ्यांशी जवळीक असल्यानं त्याला सर्व विभागांमध्ये प्रवेश होता. महिलेची हत्या केल्यानंतर तो पोलिसांच्याच बराकमध्ये जाऊन झोपल्याची माहिती आता समोर येते. दरम्यान पोलिसांनीही या प्रकरणाचा तपास इतर एजन्सीकडे सोपवण्यात आला तर त्यांना आमचं पूर्ण सहकार्य असेल असं जाहीर केलंय. इंडियन मेडिकल असोसिएशन आणि निवासी डॉक्टर असोसिएशन फोर्डानं केंद्रीय आरोग्यमंत्री JP Nadda यांना पत्र लिहून अल्टिमेटम दिलाय. 48 तासात आरोपींना शिक्षा झाली नाही तर डॉक्टरांचा देशव्यापी संप आणि आंदोलनाचा इशारा IMA कडून देण्यात आलाय. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी या प्रकरणी प्रतिक्रिया दिली आहे. विद्यार्थी आणि डॉक्टरांचा राग मी समजू शकते. पोलिसांनीही त्यांच्या मागण्या मान्य केल्या आहेत. या प्रकरणाची CBI चौकशी करण्यात आम्हाला कोणतीही अडचण नाही. या प्रकरणात आरोपीला पकडण्यात आलंय. मी हे प्रकरण फास्ट्रॅक कोर्टात चालवण्याचे आदेश दिलेत. वेळ पडली तर आरोपींना फाशीची शिक्षाही दिली जाईल. मी या शिक्षेचं समर्थन करत नाही, पण अशा आरोपींना अशी शिक्षा झालीच पाहिजे असं ममता बॅनर्जी यांनी म्हटलंय. त्यामुळे या प्रकरणात आता पुढे काय होणार, या प्रकरणाची CBI चौकशी होणार का हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. या प्रकरणानंतर संपूर्ण राज्यात पीडितेसाठी शोक व्यक्त केला जातोय. ठिकठिकाणी कॅन्डल मार्च काढून पीडितेला श्रद्धांजली वाहिली जाते. तिच्या आई-वडिलांनी ज्या डोळ्यांनी आपल्या मुलीच्या उज्ज्वल भविष्याची स्वप्न बघितली, आज त्याच डोळ्यात आपल्या मुलीला फक्त 31व्या वर्षी गमावल्याचं दुःख आहे. 8 ऑगस्टच्या रात्री तिनं मला फोन केला होता. ती खूप आनंदात होती असं तिच्या वडिलांनी सांगितलंय. पण हे सांगताना त्यांच्या डोळ्यातले अश्रू मात्र थांबत नव्हते.